नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramaच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. काय म्हणतोय पावसाळा? <laughs> सध्या सगळीकडे खूप खूप पाऊस पडतोय आहे. अगदी म्हणजे काही ठिकाणी तर वैताग पण आला असेल तुम्हाला, तर इतका पाऊस धो-धो पडतो आहे. आणि आमच्याकडे तर अजून इतका नाही आहे, हलकीशी सर येते, मधूनच एखाद दिवशी खूप जोरात येतो, असं थोडंसं चालू आहे. पण किंचित वातावरणात कधी बदल जाणवतो, कधी उकाडा जाणवतो, कधी पाऊस येतो, कसंही. तर असं आमच्याकडे पण काहीतरी चालू आहे गडबड. तर इथे पावसाळा ऋतू नसला तरी पाऊस अधूनमधून येत असतो 12 महिन्यात कधी पण. तर अशी आम्हाला पण हमखास एक रेसिपी आठवलेली आहे आणि ती खायची इच्छा झालेली आहे. खूप दिवस झाले म्हणजे ही खाल्ली नव्हती. आणि हा आहे कुरकुरीत खमंग असा डाळीचा वडा, डाळवडा याला म्हणून म्हणतात. आणि हा चण्याच्या डाळीपासनं, अर्थात आपण ज्याचं बेसन बनवतो किंवा चण्याच्या डाळीचं जे पीठ असतं ते चणा डाळ जी आहे ती आपण आज वापरणार आहे. तर ही चणा डाळ जी आहे ना ती मी साधारण 1-1.5 वाटी इतकी घेतली होती. रात्रभर छान धुवून भिजवून ठेवलेली आहे आणि सकाळी आता छान उपसून घेतलेलं आहे तिला. हीच आता फुगून छानपैकी असं मस्त भिजून ती 2 वाटी झालेली आहे. बाकी काय साहित्य लागणार आहे याला, तर लागणार आहे कांदा एक मोठा, थोडं आलं घेतलं आहे मी किसलेलं आणि 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहे बारीक चिरून, कढीपत्ता घेतला आहे थोडासा, 10-12 पानं असतील हे, आणि हे लसणाच्या 5-7 पाकळ्या आहे त्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहे. हे तुम्ही बारीकही नाही चिरलं, थोडंसं जाडं ठेवलं तरीही चालणार आहे, कारण आपण हे आता डाळीसोबत वाटून घेऊया. आणि थोडंसं तांदळाचं पीठ मी याच्यात घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर सारी. तांदळाचं पीठ साधारण अर्धी ते पाऊण वाटी घेतलं आहे, लागेल तसं आपण ते वापरणार आहोत. तर हे बघा, मिक्सरला मी असं थोडंसं जाडसर ही डाळ वाटून घेणार आहे. तुमच्याकडे जर खूप फाईन पेस्ट होत असेल डाळीची तर तुम्ही थोडीशी डाळ बाजूला काढून ठेवा, म्हणजे थोडीशी डाळ आपल्याला ओबडधोबड ठेवायची आहे. आता ही डाळ वाटतानाच मी थोडंसं जे आलं किसून घेतलं होतं ते, 3-4 मिरच्या, कढीपत्त्याची 10-12 पानं आणि लसूण, हे सगळं मी या डाळीसोबतच वाटून घेणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की ते खूप बारीक नाही चिरायचं आहे तर तरीही चालेल, तसंही तुम्ही टाकलं तरी ते बारीक होऊन जाणार आहे. पण आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की एकदम स्मूथ पेस्ट याची करायची नाही आहे. हे बघा, असं जसं तुम्हाला थोडंसं खडबडीत हे दिसतं आहे वाटण, तसंच करायचं आहे या वड्यासाठी. आणि या वड्याला एक लक्षात ठेवायचं की आपण जे भिजवून पाणी घेतो ते निथळून घ्यायचं एकदम व्यवस्थित, पाणी राहता कामा नये. आणि बारीक करताना पण याच्यात पाणी घालायचं नाही आहे. मग आपण तो एक पूर्ण अख्खा कांदा घातलेला आहे, कोथिंबीर, हळद, धणेपूड, मीठ इतकंच घालायचं आहे. तिखट तुम्हाला जर वाटत असेल चवीला तर अजून तुम्ही घालू शकता, पण मी 3-4 मिरच्या घेतल्यामुळे मी याच्यात तिखट घालत नाही आहे. तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला मिरच्यांसोबत तिखट पण हवं आहे तर तुम्ही तिखट पण घालू शकता, किंवा आणखी कुठला मसाला पण तुम्हाला वापरायचा असेल तर तो पण तुम्ही याच्यात घालू शकता. बाकी मी कोरडे मसाले मात्र जास्त याच्यात घातलेले नाही आहे. थोडंसं हिंग घातले 1/4 टीस्पून, थोडीशी हळद अर्धा टीस्पून, धणेपूड एक टीस्पून घातलेला आहे आणि मीठ आपल्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि तांदळाचं पीठ आपल्याला थोडं थोडं करत याच्यात घालायचं आहे. अर्धा ते पाऊण वाटी मी घेतलं होतं आणि तेवढं आता पूर्ण घातलेलं आहे.
जसं आपल्याला मॉइश्चर त्या वड्याचं लागेल त्याप्रमाणे आपल्याला घालायचं आहे, कारण कांदा, मीठ आणि डाळ असं सगळं एकत्र आल्यामुळे त्याला थोडं पाणी सुटतं आणि ही भिजवलेली डाळ असल्यामुळे किंचित ओलसर ती असतेच, पण आपल्याला तिला जास्त ओलसर ठेवायचं नाही आहे. तर आपल्याला ते तेवढ्या मॉइश्चरमध्येच जेवढं पीठ बसेल एवढं घालायचं आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, हे छान भिजवलेलं जे पीठ आहे त्याचे लगेचच असे थापून वडे करायचे आपल्याला. हे वडे थोडे चपटे असतात, असे जाड म्हणजे कटलेट वगैरे जसं असतं तसे हे करत नाहीत, जरा पातळच केले जातात, थापतात ते जरा. आणि तुम्ही असं जरा मधून दाब द्या त्याला आणि साईडच्या कडा अशानं जरा पातळ करा, म्हणजे ते छान कुरकुरीत तळले जातात ते वडे आणि खूप मस्त लागतात, एकदम खमंग होतात आणि त्याचा जो कुरकुरीत कुडुमकुडुमपणा आहे तो खूप छान लागतो आणि हा डाळवडा त्याच्यासाठीच खूप प्रसिद्ध आहे. तर त्यामुळे तुम्ही हाताला थोडंसं असं मी पाणी लावून त्याला थापते आहे, थोडंसं पाणी लावा किंवा तेल पण लावू शकता कसंही, आणि थोडंसं मधून त्याला दाब देऊन साईडनी जरा त्याला पातळ करायचं आहे आपल्याला. तर असे हे थोडे पातळच वडे केले जातात, म्हणजे ते छान तळले जातात आणि छान कुरकुरीत पण होतात. तुम्ही जितकं जाड या वड्यांना ठेवाल तितकं ते तळायला पण अजून वेळ लागेल आणि त्यामुळे ना व्यवस्थित ते होणार नाही, आतमध्ये कच्चे कच्चे वाटतील. तर हे बघा, अशा प्रकारे मी सगळे वडे छान थापून घेतले. एवढ्या प्रमाणात 2 ते 3 माणसांना एवढं प्रमाण छान पुरतं एका वेळेला. हे वडे तुम्ही स्नॅक्ससाठी खाऊ शकता, ब्रेकफास्ट म्हणून खाऊ शकता, म्हणजे दुपारचा स्नॅक्स 4-5 वाजताचा, सकाळचा ब्रेकफास्ट म्हणून खाऊ शकता किंवा जेवणामध्ये साईड डिश म्हणून पण तुम्ही हे वडे सर्व करू शकता. खूप मस्त लागतात, एकदम यम्मी होतात आणि खूप तयारी नाही करावं लागत. डाळ भिजत घातली की लगेच हे करता येऊ शकतात. खूप वेळ पण याला लागत नाही आणि खूप साहित्य पण याला लागत नाही. तर हे वडे आपल्याला छान आधी चांगलं तेल तापवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मग छान मीडियम याच्यावर याला तळायचं आहे. तळायला थोडासा वेळ लागू शकतो, कारण हे आतपर्यंत छान शिजले पाहिजे. एकदम हाय गॅसवर फटाफट याला काढायचं नाही आहे, नाहीतर आतून ते एकदम कच्चे राहतील. डाळ शिजली पाहिजे जरा व्यवस्थित, कारण जर आपण हाय फ्लेम ठेवली तर ते वरून एकदम लगेचच कडक आणि लाल होऊन जातील, पण आतमध्ये शिजणार नाही. तर असं होऊ द्यायचं नाही, तर ते थोडं आरामात हे काम करायचं आहे. हे करत असताना आपण इतर कामं पण बाकीची करू शकतो. तर हे वडे असे एका वेळेला 3-4 एकदम तुम्ही टाकू शकता व्यवस्थित छान प्रकारे. आणि बघा, थोडंसं एका बाजूनी लालसर रंग आला ना की मग त्याला पलटवायचं आहे आणि मग दुसऱ्या बाजूनी पण छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचं. बघा किती सुरेख रंग आलेला, एकदम सोनेरी आणि छान कुरकुरीत झालेले आहे. हे वडे खाताना खूप मज्जा येते, एकदम कुडूम कुडूम खूप छान लागतात. त्याच्यासोबत तुम्ही कुठली चटणी नाही घेतली तरी चालेल किंवा तुम्ही चिंचेची चटणी याच्यासोबत खा. मग घरात कुठल्या चटण्या नसतील किंवा करायला वेळ नसेल तर टोमॅटो सॉससोबत तर जातातच ते, किंवा मग इतर तुम्ही कुठलीही खोबरं वगैरे चटणी करू शकता किंवा मिरचीची पण वेगळी चटणी तुम्ही करू शकता, कसंही तुम्हाला जसं आवडत असेल त्या प्रमाणात. साईड डिश म्हणून तुम्ही पानात दिली तर कुठली चटणी करायची पण गरज पडणार नाही. किंवा हे कढी वडे म्हणून पण खातात, कढीसोबत पण हे वडे खाल्ले जातात, खूप छान लागतात. आणि किंवा तुम्ही याच्यासोबत थोडंसं नागपूरला जर गेलात तर याच्यासोबत थोडी तर्री, थोडंसं कढी असं सगळं दिलं जातं आणि तसे हे खाल्ले जातात. म्हणजे चण्याची किंवा मटकीची अशी तर्री केली जाते आणि ती याच्यावर दिली जाते आणि कढी पण दिली जाते. असा हा प्रकार मस्तपैकी खाल्ला जातो. आणि पावसाळ्यात तर असा गरमागरम असे वडे मिळाले की खूप मज्जा येते. त्याच्यामुळे ही रेसिपी जर तुम्ही कधीच ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करून बघा. आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला आहे हे पण मला कळवायला अजिबात विसरू नका. आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही रेसिपी शेअर करा, मित्रमैत्रिणी, नातेवाईक. आणि कसा वाटला हा व्हिडिओ ते कळवायला अजिबात विसरू नका. पुढच्या भागात आपण अशा मस्त कुरकुरीत खमंग अशा छान चटकदार रेसिपीसह भेटूच या. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कळवा. हे बघा, छान मी तोडून तुम्हाला दाखवते, एकदम यम्म झालेला आहे आणि खूप मस्त लागतो. आम्ही याच्यासोबत मटकीची तर्री केली होती, खूप छान लागतो हा वडा. तर कुरकुरीत खमंग वडा, एकदम कुरकुरीत कुडुम कुडुम आवाज येणारा वडा आहे. तर नक्की ट्राय करा या पावसाळ्यात ही रेसिपी. पौष्टिक पण आहे चणा डाळ असल्यामुळे. तर चला पुढच्या भागात भेटूच या, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.